Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. खंडेरायांच्या सासूरवाडी असणाऱ्या नेवासा बुद्रुक येथील पुरातन म्हाळसा बानू खंडोबा मंदिरासह नव्यानं बांधण्यात आलेल्या खंडोबा म्हाळसादेवी मंदिरामध्ये चंपाषष्ठी उत्सवाच्या निमित्तानं हजारो भाविकांनी येळकोट येळकोट जय मल्हार हा जयघोष करत दर्शन घेतलंय. यावेळी येथील युवकांनी जेजुरीवरनं पायी चालत आणलेल्या खंडोबा म्हाळसा ज्योतीचे भाविकांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केलं आहे. चंपाषष्ठी निमित्तानं नेवासा बुद्रुक येथील पुरातन खंडोबा मंदिरामध्ये मंदिराचे प्रमुख संभाजी ठाणगे यांनी जेजुरीवरनं आणलेल्या उत्सव मूर्तीस अभिषेक घालण्यात आलाय. त्यानंतर युवकांनी जेजुरीवरनं पायी चालत आणलेल्या ज्योतीचं पूजन करून दीप प्रज्वलित करण्यात आला. यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या प्रसंगी हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक, संभाजी ठाणगे फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर करणसिंह घुले यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते तळी भंडार कार्यक्रम पार पडलाय. दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी भंडारा खोबऱ्याची उधळण केली आहे. नव्यानं आलेल्या खंडोबा म्हाळसादेवी सच्चिदानंद बाबा नारद मुनी मंदिरामध्ये देवस्थान विश्वस्तानी मंडळ ग्रामस्थ यांच्या वतीनं आलेल्या भाविकांचं स्वागत करण्यात आलंय. चंपाषष्ठी उत्सवाच्या निमित्तानं येथील खंडोबा मंदिर परिसरात मोठी यात्रा भरली होती. यावेळी दर्शनासाठी आलेल्या हजारो भाविकांना वांगे भरीत आणि बाजरीच्या भाकरीचा महाप्रसाद देण्यात आला. येळकोट येळकोट जय मल्हार या गजरामुळे येथील वातावरण खंडोबामय झालं होतं.
चंपाषष्ठी निमित्त आज नेवासा बुद्रुकमध्ये म्हाळसा माहेरमध्ये आज यात्रा भरत आहे. आज खंडोबा इथं नेवाशाला इथं आपल्या पत्नीला भेटण्यासाठी इथं आले आहे. या निमित्त आज समर्पण फाउंडेशन यांच्यातर्फे आज इथं आपल्याला भरीत दिल्या जात आहे आणि प्रत्येक आलेल्या भाविकांना आज इथं प्रत्येकाला एक भाकर आणि भरीत इथं प्रत्येकाला इथं देण्यात येत आहे. चंपाषष्ठी निमित्त आज इथं मोठा यात्रा महोत्सव होते. आज इथं लाखो भाविक आहे ना आज चंपाषष्ठी निमित्त इथं दर्शनाला येतात.
शंकर नाबदे, C 24 तास, नेवासा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.